श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, मुंबई जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वेव्ज 2025चं उद्घाटन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई मेट्रो मार्ग 3च्या BKC ते आचार्य अत्रे चौक सेवेचा शुभारंभ. बृहन्मुंबई महानगरपालिका माध्यमिक शाळांचा दहावीचा निकाल 92.92%. बृहन्मुंबई झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाला 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा फेज 2 अंतर्गत प्रथम क्रमांक. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विनीत मासावकर.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटर इथं भारतातल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेचं उद्घाटन केलं. वेव्ज ही केवळ एक संक्षिप्त संज्ञा नव्हे, तर संस्कृती, सृजनशीलता आणि सार्वत्रिक कनेक्टिव्हिटीचं प्रतिनिधित्व करणारी एक लाट आहे. ही शिखर परिषद चित्रपट, संगीत, गेमिंग, ॲनिमेशन आणि कथाकथनाच्या विस्तृत जगाचं प्रदर्शन करते. तसंच कलाकार आणि सर्जकांचा संवाद साधून त्यांच्या सहयोगासाठी एक जागतिक मंच प्रदान करते, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. आपला देश जगातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आहे. भारत सध्या जागतिक क्रमांकावर आहे. जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक देश आहे आणि जगभरातल्या तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्टार्टअप परिसंस्था असणारा देश आहे. विकसित देश बनण्याच्या दिशेने भारताचा प्रवास नुकताच सुरू झाला असून अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आवर्जून सांगितलं. वेव्ज 2025 मध्ये 90हून अधिक देशांचे लोक सहभागी झाले होते. त्यात 10,000हून अधिक प्रतिनिधी, 1000 निर्माते, 300 पेक्षा अधिक कंपन्या आणि 350 पेक्षा अधिक स्टार्टअप्स यांचा समावेश होता. मुंबई मेट्रो 3च्या BKC ते आचार्य अत्रे चौकापर्यंतच्या 9 किलोमीटरच्या पल्ल्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. काम अतिशय वेगाने झालं असून आचार्य अत्रे चौकापासून कफ परेडपर्यंतचा टप्पा यंदा ऑगस्ट महिन्यापर्यंत पूर्ण करून जनतेसाठी खुला करण्याचं सरकारचं ध्येय असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळानं मार्च 2025 मध्ये घेतलेल्या शालांत माध्यमिक म्हणजेच 10वीच्या परीक्षेत बृहन्मुंबई महानगरपालिका शाळांचा निकाल 92.92% लागला. त्यामध्ये 89 शाळांचा निकाल 100% लागला.
118 विद्यार्थ्यांना 90%हून अधिक गुण मिळाले. मुंबई पब्लिक स्कूल पूनमनगर CBSE शाळेचा इयत्ता 10वीचा निकाल 82% लागला. परीक्षेसाठी एकूण 38 विद्यार्थी होते, त्यापैकी 13 विद्यार्थी 80%हून अधिक श्रेणीत उत्तीर्ण झाले. बृहन्मुंबई झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाला 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा फेज 2 अंतर्गत 95 मंडळ कार्यालयापैकी प्रथम क्रमांकानं गौरवण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राज्यातील विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये कार्यक्षमता, पारदर्शकता आणि लोकाभिमुखता वाढवण्यासाठी 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा राबवण्यात आला. या उपक्रमामधून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणानं एक नवीन संस्कृती साकारली आहे. आम्ही सर्वसामान्य झोपडीधारकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने कटिबद्ध आहोत, असं झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी सांगितलं. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण 7 कलमी आराखड्याअंतर्गत संकेतस्थळ आणि डिजिटल सेवा सुलभता, केंद्र शासनाची सुसंवाद आणि निधी प्राप्ती, स्वच्छता आणि दस्तऐवज व्यवस्थापन, तक्रार निवारण आणि अभ्यागत सुविधा, कार्यालयीन कार्यपद्धती सुधारणा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानाचा वापर, आर्थिक आणि औद्योगिक गुंतवणुकीला प्रोत्साहन आदींचा समावेश आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासावकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.